नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता आपण पाहतोय की आता रम्याची वसुंधराशी रम्या वसुंधराशी बोलत असते की आता नंदिनी उद्या कोणता पुरावा आणेल हे पाहायला हवं, आपण तिच्या एक पाऊल पुढे असायला हवं. तेव्हा वसुंधरा म्हणते की उद्याचा दिवस नंदिनीचा या घरातला शेवटचा दिवस असेल. तर मित्रांनो, आता जीवा हा नंदिनीला विचारत असतो की उद्या तू नेमका कोणता पुरावा आणणार आहेस, तुझ्या डोक्यात नेमकं काय चाललंय? पण त्यावर नंदिनी काहीच बोलत नाही. तर इकडे काव्य आणि पार्थ एकाच ठिकाणी अडकलेले असतात आणि ते खरंच नवरा बायको आहेत की नाही हे आता सिद्ध करायला सांगते. तर आता पार्थ म्हणतो की आता हे नेमकं आम्ही कसं सिद्ध करायचं? तेव्हा आता त्या हनम्याची बायको सांगत असते की तुम्ही एकमेकांना घास भरवा तरच आम्हाला पटेल की तुम्ही खरंच नवरा बायको आहात. तर हे वाक्य ऐकून खरं तर पार्थ खूपच एक्सायटेड आणि आनंदी झालेला असतो, पण काव्या मात्र त्याच्याकडे रागाने पाहत असते. तर प्रेक्षकांनो, आता खरंच नंदिनी कोणता पुरावा आणते हे पाहणं रंजकदार असणार आहे. तर आता नंदिनीने वसुंधराने घराच्या बाहेर जावं असं तुम्हाला वाटतं का? तुम्हाला काय वाटतं की कोण घराच्या बाहेर जाईल, नंदिनी की वसुंधरा? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.